बातमी आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून अनधिकृत रूफटॉप हॉटेल्सवर करण्यात आलेल्या कारवाईची. पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रांतर्गत मोठ्या प्रमाणात रूफटॉप हॉटेल्सचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे अनधिकृतपणे चालवण्यात येणाऱ्या रूफटॉप हॉटेलची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने अशाच अनधिकृतरित्या सुरू असलेल्या रूफटॉप हॉटेलवर कारवाई केली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांनी नुकतेच अधिकाऱ्यांची बैठक घेतली होती, ज्यामध्ये रूफटॉप हॉटेलसह अनधिकृत बांधकामावर कारवाई करा असे आदेश दिले होते आणि त्यानिमित्ताने पिंपरी चिंचवड परिसरातील अनधिकृत रूफटॉप हॉटेलवर कारवाई करण्यात आली. कशा प्रकारे अनधिकृत रूफटॉप हॉटेलवर कारवाई करण्यात आली याबद्दल अधिक माहिती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांच्याकडून जाणून घेतली आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहूया.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनधिकृतपणे जे आहे रूफटॉप हॉटेल्सच्या मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे आणि त्यानिमित्ताने पिंपरी चिंचवड महानगरपालिका ॲक्शन मोडमध्ये आली आहे. नुकतेच अ, पिंपरी चिंचवड शहरातील नऊ अशा रूफटॉप हॉटेल्सवर जे बेकायदेशीरपणे चालवण्यात आले त्याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. आपल्यासोबत अ, अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील सर, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, सर, काय सांगाल, कशा पद्धतीने जे आहे आता नुकतेच अ, नऊ रूफटॉप हॉटेल्सवर कारवाई करण्यात आली, काय सांगाल याबद्दल?
आपण याच्या अगोदर पण रूफटॉप हॉटेलला नोटिसेस दिल्या होत्या. त्याच्या अनुषंगानं आपण कारवाई केर करण्यात आली होती आणि त्याच्यानंतर आम्हाला काही त्याच्यामध्ये त्यांनी वेळ मागितला होता. त्याच्या अनुषंगाने आम्ही सविस्तर त्यांना वेळ पण दिला. त्याच्यानंतरही काही असं लक्षात आलं आहे की काही रूफटॉप जे काही मालमत्ताधारक आहेत त्यांनी नियमानुसार ही जी काही परवानगी आहे ती घेतलेली नाही. त्याच्यामुळं आम्ही परत त्यांना नोटिसेस दिल्या आणि त्याच्या अनुषंगानं आम्ही आम्हाला असे एकवीस एक रूफटॉप हॉटेल आहे ते आढळले आणि त्याच्यावरती आपण कारवाई चालू केलेली आहे. त्याच्याची जवळपास आपण त्याच्यातले एक चौदा एक रूफटॉप आत्तापर्यंत निष्कासित केलेले आहेत आणि उर्वरित जे सहा सात आहेत ते पण आपल्या ह्या दोन तीन दिवसामध्ये पूर्ण निष्कासित केले जातील.
सर, कोणते गाईडलाईन्स असतात, कोणते रूल्स अँड रेग्युलेशन जे असतात ते पालिकेने लावलेले असतात आणि ते फॉलो करायचे असतात आणि जर ते फॉलो नाही केलं तर तुमच्याकडून जे आहे ते कारवाई करण्यात येते?
तर आपल्याकडे एक सँक्शन दिलेले असते, त्याप्रमाणे रूफटॉपसाठी वेगळे थोडेसे नियम आपल्याला घ्यावे लागतात, कारण त्याला फायर नॉर्म्स हे आपल्याला पाळावे लागतात. आणि मेन विषय येतो फायर नॉर्म्सचा, जसं की त्यांना आपल्याला वेगळी लिफ्ट लावावी लागते, परत त्याच्यासाठी काही फायर एक्सटिंग्विशर असेल किंवा त्याचे स्प्रिंकलर्स असतील, तिथले त्यांचे काही जे साहित्य आहे ते आपल्याला पूर्ण करणं गरजेचं असते आणि त्यावेळेस त्यांची जी नागरिकांची किंवा खाणाऱ्या लोकांची आहे त्यांची सेफ्टी महत्त्वाची असते. त्याच्या अनुषंगानं ते घेणं गरजेचं असते की जे की सहसा आढळत नाही. त्याच्या अनुषंगाने आम्ही ही कारवाई केलेली आहे आणि याच्या पुढं पण अशीच आपण तीव्र मोहीम करणार आहोत. याच्यामुळे कोणतंही अनधिकृत जे रूफटॉप हॉटेल असेल त्याच्यावरती निश्चितच तीव्र कारवाई केली जाईल.
आतापर्यंत साधारण कोणत्या अशा अनधिकृत रूफटॉप हॉटेल्सवर जे आहे ते कारवाई करण्यात आली आणि कुठल्या एरियामध्ये कारवाई करण्यात आली?
आपल्याकडे मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर वाकड, पिंपळे सौदागर, नंतर थेरगाव ह्या भागामध्ये जास्त मोठ्या प्रमाणात आपल्याकडे रूफटॉप आढळतात, कारण मोठा हा तो परिसर आहे, तो I T परिसर आहे आणि त्याच्या अनुषंगाने तिथे आढळतात. आपण सगळ्यांना रितसर नोटिसेस पण दिलेल्या आहेत आणि ते जवळपास तिथलेच मोठ्या प्रमाणात आपण ही कारवाई केलेली आहे.
अ, सर, हिंजवडी भाग असेल, वाकड भाग या ठिकाणी अ, जे आहे माध्यमांमध्ये देखील बातम्या येतात की अनधिकृतपणे हुक्का पार्लर चालवण्यात येतात, तर ह्यावर पालिकेचे काय अ, धोरण आहे, कशा प्रकारे यांच्यावर कारवाई होणार आहे?
तर जसं तुम्हाला सांगितलं मी की जे काही रूफटॉप आहे त्याच्यामध्ये जर हे सगळे जर काही तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे येत असेल तर शंभर टक्के त्याच्यावरती कारवाई केली जाईल.
अ, तर नक्कीच आपण पाहू शकतो की अनधिकृत जे रूफटॉप हॉटेल्स आहे पिंपरी चिंचवड शहरातील, त्याच्यावर अ, पालिकेने हातोडा मारण्यास सुरुवात केलेली आहे. आपल्यासोबत होते अ, अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.